खासगी रुग्णालयांची मुजोरी आपल्यासाठी काही नवीन नाही, पण या मुजोरीमुळे आमदारांचे पीए असणाऱ्या सुशांत भिसे यांच्या गर्भवती पत्नीच्या जीवावर बेतला आहे. पुण्यातील नामांकित दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रशासनाने पैशांच्या हव्यासापोटी उपचारात अडवणूक केल्याने आमदारांचे पीए असणाऱ्या सुशांत भिसे यांच्या पत्नीच्या जीवावर बेतला आहे. रुग्णालयाच्या मुजोरीपुढे सुशांत भिसे यांची ओळख, आमदारांचं नेटवर्क, त्यांचे कॉन्टॅक्ट्स सगळं काही फोल ठरलं. परिणामी एका महिलेने आपला जीव, एका नवऱ्याने त्याची बायको आणि दोन नवजात मुलींनी त्यांची आई गमावली आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. सकाळी नऊ वाजता तनिषा भिसेंना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. बीपी चेक केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की बीपी शंभर ते एकशे पन्नास दरम्यान असून हाय साईडला आहे. त्यानंतर त्यांना नव्या इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर नेण्यात आलं. थोड्याच वेळात तिथे डॉक्टर आले. तनिषा यांच्या नातेवाईकांनी त्यांच्याशी संवाद साधला. डॉक्टरांनी तपासणी केली आणि सांगितलं की तनिषा यांना ब्लीडिंग होत आहे, पोटात वेदना होत आहेत, बीपी हाय आहे आणि एकूणच परिस्थिती गंभीर आहे. त्यामुळे इमर्जन्सी सीझर करावा लागेल आणि ही प्रीमॅच्युअर डिलिव्हरी असल्याने, बाळांचा जन्म सातव्या महिन्यात होत असल्याने त्यांना एन I C U मध्ये ठेवावं लागेल. प्रत्येक बाळाच्या एन I C U चा खर्च दहा लाख रुपये असून एकूण वीस लाख रुपये भरावे लागतील असं त्यांना Tanisha Bhise यांच्यासमोर सांगण्यात आलं. कुटुंबाने पैशांची अडचण सांगितल्यावर डॉक्टरांनी खर्च दहा लाखांवर मान्य केला. त्यानंतर कुटुंबियांनी आता अडीच लाख भरतो, तोपर्यंत तुम्ही उपचार चालू करा अशी विनंती केली. त्यावर उत्तर देताना तुम्हाला जमत नसेल तर जवळच ससून रुग्णालय आहे, तिथे तुम्ही जाऊ शकता, तिथे देखील उपचार चांगले होतात असं हॉस्पिटलच्या स्टाफने सांगितलं. या सर्व संवादादरम्यान तनिषा स्वतः तिथे उपस्थित होत्या. आधीच वेदनेमुळे होणाऱ्या शारीरिक त्रासाचा सामना करत असणाऱ्या तनिषा यांना एवढे पैसे कुठून आणायचे याचं टेन्शन आलं आणि त्या मानसिकदृष्ट्या देखील पूर्णपणे खचून गेल्या. भाजपचे विधान परिषद आमदार अमित गोरखेंचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या त्या पत्नी होत्या. त्यामुळे त्यांनी त्यांचे काही कॉन्टॅक्ट्स वापरून काही मदत होतीये का याची चाचपणी करायला सुरुवात केली. पण हटवादी रुग्णालय प्रशासनाने त्यांची विनंती नाकारली. या दरम्यान तनिषा यांची प्रकृती अधिकच खालावली. तनिषा यांच्या प्रसूती वेदना वाढल्याने नाईलाजानं सुशांत यांनी वाकड येथील सूर्या हॉस्पिटलमध्ये तनिषा यांना नेण्याचा निर्णय घेतला. मात्र तातडीने अँब्युलन्स देखील उपलब्ध झाली नाही. शेवटी खासगी गाडीनेच त्यांना रुग्णालयात हलवण्यात आले. सूर्या हॉस्पिटलमध्ये त्यांची सिझरद्वारे प्रसूती झाली. तनिषा यांनी जुळ्या मुलींना जन्म दिला. मात्र त्यांची तब्येत ढासळल्याने त्यांना दुसऱ्या रुग्णालयामध्ये हलवण्यास सांगितलं गेलं.
त्यानुसार जवळच्या मणिपाल रुग्णालयात तनिषा यांना दाखल करण्यात आलं, मात्र तोपर्यंत उशीर झाला होता. परिणामी तनिषा यांना त्यांचा जीव गमवावा लागला. या प्रकरणाची महाराष्ट्र राज्य महिला आयोगाने दखल घेतली आहे. आयोगाने आयुक्त पुणे महानगरपालिका यांना सदर प्रकरणी तथ्य तपासत चौकशी करून कार्यवाही करण्याचे आणि आयोगास वस्तुस्थितीदर्शक अहवाल सादर करण्याचे निर्देश रुपाली चाकणकर यांनी प्रशासनाला दिले आहेत. तर माध्यमांमध्ये अर्धवट माहिती समोर आलेली आहे आणि यातून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची बदनामी होत आहे अशी भूमिका मांडत दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांनी Tanisha Bhise यांच्या कुटुंबियांचे सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. दरम्यान ही घटना समोर आल्यानंतर सध्या समाज माध्यमांमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत असून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या फलकावर काळी शाई फेकून रुग्णालय प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयाच्या आवारात चिल्लर फेकत आंदोलने करण्यात येत आहेत. तर आमदार अमित गोरखे यांनी देखील डॉक्टर आणि संबंधित कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. या घटनेची दखल घेत घटनेची पूर्ण चौकशी करण्याचे आदेश प्रशासनाला दिले गेलेत, ज्यातून येणाऱ्या अहवालानुसार संबंधित रुग्णालयावर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. मंगेशकर रुग्णालयाची नोंदणी ट्रस्ट कायद्याअंतर्गत केली आहे. शासनाच्या सर्व सुविधांचा लाभ अशा रुग्णालयांना मिळत असतो, त्यामुळे अशी पैशांची मागणी संबंधित रुग्णालयाला करता येऊ शकते का याचीही चौकशी होईल, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिली आहे. दरम्यान आमदारांच्या पीएन सोबत अशा घटना घडत असतील तर सामान्य माणसाला या मोठ्या रुग्णालयांमध्ये काय वागणूक मिळेल हे सांगताच येत नाही, असं म्हणत अनेकांनी दिवसेंदिवस रुग्णालयांची वाढणारी मुजोरी व पैशांसाठी केली जाणारी अडवणूक यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. तर खासगी रुग्णालयांकडून केल्या जाणाऱ्या या मुजोरीवर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.